तुम्हाला माहीत आहे का, या देवीला नवस पूर्ण झाल्यावर भाकरी आणि माशाचा नैवेद्य अर्पण केला जातो. नमस्कार मंडळी, चिपी एअरपोर्टवरून जाताना येसुअक्का मातेचं एक छोटंसं पण पवित्र असं मंदिर दिसतं. असं म्हणतात, सुमारे 200 वर्षापूर्वी येसू नावाची एक वृद्ध विठ्ठल भक्त स्त्री इथे राहत होती. तिच्या भक्तीच्या पुण्याईमुळे आजही ती नवसाला पावते असं मानलं जातं. इथून जाणारे भाविक आपल्याजवळची कोणतीही वस्तू, चॉकलेट, बिस्किट, पैसे येसू अक्काच्या चरणी अर्पण करूनच पुढे जातात. या मंदिरासाठी लागणारे चिरे येथून येणाऱ्या जाणाऱ्या डंपर चालकांनी दिले आणि गावकऱ्यांनी मिळून मदत करून 1993-94 मध्ये हे मंदिर उभं केलं. येसू अक्काची मूर्ती पाहताच मन प्रसन्न होतं आणि जेव्हा नवस पूर्ण होतो तेव्हा इथे पानाचा विडा तसेच भाकरी आणि तारली मास्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. तर तुम्ही कधी चिपी एअरपोर्टच्या मार्गावर असाल तर येसू अक्काच्या या मंदिराला नक्की भेट द्या. पत्ता मी कॅप्शनमध्ये दिला आहे आणि हो, आम्हाला फॉलो करायला विसरू नका.